अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. विधिवत पूजा करत राजकोट इथं आरवली येथील शिवचैतन्य आजोबा यांच्या उपस्थितीत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात शिवरायांचा पुतळा बसवण्याच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. ज्या खडकावर महाराज उभे दाखवण्यात येणार आहेत ते खडक बसवण्यात आले. राजकोट किल्ला इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम सध्या युद्ध पातळीवर सुरू आहे. पुतळा उभारण्याच्या कामास कार्यारंभ आदेश ऑक्टोबर 2024 मध्ये देण्यात आला. शिल्पकार राम सुतार यांना हे काम देण्यात आलंय. 25 डिसेंबरला ही जागा त्यांच्या ताब्यात देण्यात आली. जागा ताब्यात घेतल्यानंतर तो जुना चबुतरा होता तो तोडण्यात आला. 10 फूट खुदाई केल्यानंतर त्या ठिकाणी आढळलेल्या खडकामुळे आणखीन 1.5 मीटरची खोदाई करावी लागली. त्यानंतर 19 फेब्रुवारीला चबुतऱ्याचं काम पूर्ण करण्यात आलं. या चबुतऱ्यामध्ये डुप्लेक्स नावाचे स्टील पिलर उभारण्यात आलेत. मोठमोठ्या पुलांच्या कामामध्ये या प्रकारचे स्टील वापरले जात आहेत, ते स्टील इथं वापरण्यात आले. समुद्राची खारी हवा तसेच अन्य बाबींचा विचार करून डुप्लेक्स स्टील वापरण्यात आले. पुतळ्याच्या उभारणीसाठी चांगल्या दर्जाचे ब्रान्स वापरण्यात आलेत. या चबुतऱ्यावर जे ब्रान्सचे खडकाचे भाग आले आहेत ते बसवण्याच्या कामास आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. शिल्पकार राम सुतार यांचे पुत्र अनिल सुतार हे यावेळी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते पूजा केल्यानंतर आज पुतळा उभारणीच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. ज्या खडकावर छत्रपती शिवाजी महाराज उभे दाखवण्यात येणार आहेत त्या खडकाचे भाग क्रेनच्या सहाय्यानं बसवण्यात येत आहेत. उर्वरित पुतळ्याचे भागही येण्यास सुरुवात झाली आहे. लवकरच काम पूर्ण होईल असा विश्वास अनिल सुतार यांनी व्यक्त केला आहे.
आज मला खूप आनंद होतो आहे की आमचे गुरुजी स्पेशली इथे आलेत आणि त्यांनी पूजन करून घेतलं इथे. त्यांचं मान्यता होती की इथे आपल्याला पूजन करूनच आपल्याला पूर्ण करायला पाहिजे काम. आणि फाउंडेशनच्या वेळेससुद्धा आले होते आणि तेव्हा पण पूजन केलं आणि त्याच्यात हे पूर्ण आज फर्स्ट स्टेप झाली आहे. आता पुढचा जो आपलं काम आहे ते म्हणजे योग्य तऱ्हेने व्हावं आणि आपल्याला सफलता मिळावी, त्याच्यामुळे आमच्या गुरुजींनी आज पूजा केली आणि त्यांच्या याच्यामध्ये आपण आज पुतळ्याचा पहिला पार्ट पण आता तुमच्यासमोर ठेवून घेतला. आणि आता आशा आहे की म्हणजे बिना काही विघ्न आपल्याला हा पुतळा पूर्ण लावता येईल. माझी टीम पूर्ण इथे आहे आणि आता ते सुरुवात करतील सगळे तुकडे लावण्याची आणि वेल्डिंगची. म्हणजे 45 डेज ते 60 डेज म्हणजे याच्यामध्ये व्हायला आम्ही प्रयत्न करतोय 15 एप्रिलपर्यंत पूर्ण करण्यासाठी. पण इथे जसं हवामान आहे किंवा गरमी आहे, त्याच्यामध्ये काही अडचणी आले तर थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं, पण 45 15 एप्रिलपर्यंत करण्याची आमची आहे गोल.
पुतळा उभारण्याची.
तर ते 10-10 फुटाचे पार्ट्स लावत जाऊ आपण आणि ते वेल्डिंग करत जाऊ.
हां, 60 आणि त्याच्यावर 83 फुटा देशभरात
तर म्हणजे खालचं बेस 10 फुटाचं आहे, पेडेस्टल जे आहे त्याच्यावर साधारण 83 फीट उंच पूर्ण पुतळा होईल तलवारीच्या टोकेपर्यंत. महाराजांची हाईट आपण 60 फूट घेतली आहे. तलवार 23 फुटाची आहे, म्हणजे साधारण खांद्याच्या पासून त्याला 23 फूट जर धरलं, कारण हात असा उंच आहे, तर त्याच्यानंतर साधारण 83 फीटपर्यंत व्हायला पाहिजे. कारण त्या तुकड्यांमध्ये वेल्डिंग केलं जातं म्हणून अजून पूर्ण आपण कॅल्क्युलेट नाही करू शकलो, पण साधारण एवढे येईल 80 to 83 feet. मिळतं आहे. आपल्या इथले जे अजित पाटील जे आहेत आणि इतर स्टाफ आहे, इवन गावातले जे लोक आहेत त्यांचा खूप आम्हाला सहयोग मिळतो आहे, कारण त्यांना माहिती आहे इथे एक उत्कृष्ट प्रकारचा पुतळा होणार आहे आणि त्यांना पण हौस आहे की म्हणजे लवकरात लवकर कसं होईल, तर आपल्याला ते सगळे मदत करतात आहे.
आणि राज्य सरकार.
सरकारने तर सहकार त्यांनी सगळ्यांना सांगितलं की लवकरात लवकर करण्यासाठी यांचा सहयोग करा आणि त्यांना काय अडचण असेल ती तुरंत सॉल्व्ह करा, म्हणजे आपल्याला काही म्हणजे वेळ होणार नाही.
त्यांचा.
रामसुतार म्हणजे ते दिल्लीलाच असतात, तर जे छोटं मॉडेल बनवलं ते त्यांच्या देखरेखीखालीच आम्ही बनवलं सगळं मॉडेल आणि ते जास्त इकडे तिकडे फिरू नाही शकत, पण येतील आता जेव्हा होईल तेव्हा मध्यंतरी केव्हा तरी त्यांना आणेल. असं आहे की समुद्राच्या वाऱ्याच्या हिशोबाने आम्ही त्याचं विंड टनल टेस्ट करून घेतलं आहे, म्हणजे किती वेगाने वारा आला तर या स्ट्रक्चरवर काय फरक पडणार ते आम्ही ऑस्ट्रेलियामध्ये विंड टनल टेस्ट करून घेतो आहे. त्याचे रिझल्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यात त्याचे फायनल सर्टिफिकेट्स पण येतील. आणि हे जे आपलं स्ट्रक्चर आहे हे IITनी पण चेक केलेलं आहे आणि त्यांनी मान्यता दिल्यानंतरच आपण हे सगळं स्ट्रक्चर बनवलो. ज्या स्टीलनी त्यांनी सांगितलं हे स्टील जे आहे ते म्हणजे खूप स्ट्रॉंग स्टील आहे आणि साधारण स्टील जे असतं त्यापेक्षा जवळजवळ 10 पटीने म्हणजे मजबूत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.